नमस्कार, मी संतोष मारुती मेटकरी, राहणार चिक्कलगी. ही आपली बाग आहे, 7-8 वर्षाची बाग आहे. त्यात काय झालं, पहिल्यांदा 2 वर्ष पहिलं आणि दुसरं पीक म्हणजे आपण जूनला धरत होतो, आणि दोन पीक आपल्याला चांगली गावली. नंतर पाऊस जास्त जास्त वाढल्यामुळं 21 नंतर मी 3-4 वर्ष याच्याकडे लक्षच दिलं नाही. मग मी एक ट्रॅक्टर घेतला, तर मी ट्रॅक्टरच्याच मागं आणि 4 वर्ष बाग अशीच. म्हणजे आमच्या घरातले सगळ्यांचे विचार होता की बाबा मागची थोडी 16 झाडं होती काढून टाकली, आणि त्या पण म्हणा ही पण काढून टाक आणि ह्यात ऊस लाव. तुझी म्हणलं आपलं एखादं जरी पीक गावलं तर आपलं मागचं पुढचं सगळं निघतंय म्हणून. मग आम्ही काय केलं, उमेदचा आणि लाडमालकाचा सल्ला घेतला. उमेशला म्हणलं, लगाड्या तुझ्यासाठी म्हणजे तुझ्या प्लॉटबरोबर आपल्याला पण असं नियोजन मला तू सांग. त्यानं सांगितलं की तू आपण असंच करू, लाड मालकाकडे जाऊ आणि आपल्या दोघांचं खातं तिथंच लाव. असं करून आम्ही लाड मालकानं, उमेशनं आणि मोरे साहेब म्हणून पंढरपूरचं साहेब प्रतिभा बायोटेकचं, त्या माणसाने मी येऊन आम्हाला भरपूर सहकार्य केलं आणि त्यांचं सगळं आपण वापरतो. मी 05234 असू द्या, 0050, तुमचं पोटॅशियम सोनाईट औषधं सगळे त्यांच्या कंपनीचेच वापरतो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सांगितलं तसं आपण म्हणजे करत आलो आहे. फळाला क्वालिटी चांगली आहे, शायनिंग आहे, वजन आहे, परत पानाचा ग्रोथ चांगला आहे, खालमुळे चांगली आहे, म्हणजे डेव्हलप झालेली आहे. त्यामुळं सध्या फळ म्हणजे स्ट्रॉंग आहे. असं काही नाही की बाबा म्हणजे तेलकट आहे ही, असं काय एकही फळ तुम्हाला तेलकटचं गावणार नाही. आणि पिनहोल नाही, काय झाड गेलेलं नाही, काय नाही. कुठं 7-8 वर्षाचा प्लॉट असून सुद्धा कुठं झाड गेलेलं नाही. मग ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा काय प्रॉब्लेम आला नाही. काय झालं, मागच्या 4 दिवसात एक वादळ सुटलं होतं. आपण साड्या झाकल्या तर पहिल्यांदा वादळ सुटल्यामुळे, ते चक्रीवादळ असल्यामुळे साडी राहिली नाही, पूर्ण साड्या अशा फाटून गेल्या त्या. पण आता काय साड्या आम्ही काढणारच होतो, साड्याचा काय आता विषय राहिलाच नाही. आणि साड्या काढून गोळा करून आता व्यापारी दाखवून माल देऊन टाकायचा. व्यापारी यायला आले तर मागते 100, 105 व्यापारी आले, आपल्याला योग्य वाटलं तर देऊन टाकायचं. माझी ही आहे ती 800 झाडं आहे ती. किमान 800 झाडाला एक म्हणजे एका झाडावर 20 किलो माल ॲव्हरेज निघेल असं माल झाडावर माल आहे. अशा 800 झाड एक 16 टन माल अपेक्षित आहे. 16 टन माल निघेल अशी माझी अपेक्षा आहे. मग त्यातनं काही कमी निघू, जादा निघू, पण एवढा तर माल 100% निघणार आहे. आणि एवढं डाळिंबी आहे म्हणून आपण समाधान आहे.